हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी. आज आहे सोमवार आणि सोमवारपासून चालू झाली आहे कांदा लागवड. तर हा पूर्ण आठवड्याचा ब्लॉग मी शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर. तर बघा, मी हा ब्लॉग तुमच्याकडे रविवारी येईल. तर इथे आपल्या शेतामध्ये आज इथे 20 माणसं म्हणजे 10 जोडी कांदे लावायला आहेत बाया, म्हणजे 20 बाया आहेत आणि 2 बाया तिकडे रोप काढायला. तर इथे आम्ही कांदा लागवड करताना कोणत्याच प्रकारचं खत वापरत नाही, कारण खत वापरायचा असा अनुभव आलेला आहे. तर बघा, इथे ह्या बाया कांदे लावत आहेत आणि श्रीदादा तिथे पाणी भरत आहे. आज तो घरी ठेवलेला आहे पाणी भरण्यासाठी, कारण माणूस येणार नव्हता आज. आणि मग आम्ही त्याला आजच्या दिवस घरी ठेवलं, पण तो उद्या राहणार नाही, त्याचं उद्या प्रॅक्टिकल आहे. तर इथं बघू शकतात कोणतंच खत वापरलेलं नाही आहे. आमच्याकडे ना एकदा पैसे नव्हते त्यावेळेस आम्ही कांदे लावताना खतच वापरलं नाही आणि आमचा कांदा छानपैकी टिकला. आणि त्या वर्षापासून मग आमच्या साहेबांनी कांदे लावणीच्या वेळेस कोणतंच खत वापरायचं नाही असं ठरवलं. फक्त शेताची मशागत ही चांगली केली व्हायला पाहिजे. आता पहिले आम्ही शेतं ना नांगरून घेतो, मग ट्विलर मारतो, मग रोटेविटर फिरवतो आणि मग परत रोटेविटरने हे वाफे पाळे जे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, ते पाडले जातात. आणि हे रोटेविटरचे पाळे आहेत, अगदी एकसारखं शेत खूप छान तयार होतं. आणि गावामध्ये आमच्या गावात खूप छान म्हणतात सगळेजण, खूप छान प्रकारे तुम्ही कांद्याचे शेत तयार करतात. ठीक आहे. तर बघा, ही सारंग आहे, तर ही कधीच फुटत नाही. आमच्या इथे माणसं आहेत ना, ते पण म्हणतात तुमच्या इथे कांदे लागवायला आलो ना, कुठे पाणी फुटत नाही, ओलं होत नाही, खूप छान प्रकारे तुमचं सगळं नियोजन असतं. तर आमचे साहेब खूप छान काम करत असतात. त्यांना जरा स्वतःहून करण्याची सवय आहे. त्यांना स्वतः हातानेच काम केलेलं जास्त छान वाटतं. तर इथे ते रोप घेऊन आले. तर श्लोक एक कॅरेट आहे, त्याच्यात रोप घेऊन आला माझ्यापर्यंत. त्याच्या पप्पांनी सांगितलं असेल रिकामा जाऊ नको, जा कॅरेट घेऊन जा, आजच्या दिवस मुलं घरी राहतील. आता झाला आहे दुपारचा वेळ आणि आता झाली जेवणाची वेळ. आता ही जेवणाची वेळ झाली, या बाया उठल्या ना त्या पटकन जेवायला बसत नाही, खूप टाईमपास करतात. तर जेवण करायच्या वेळेस हा ना त्यांचा एक पाऊण एक तास असाच जातो. त्यांना सगळं आणून पण दिलं, पाणी दिलं, सगळं दिलं, तरी पण त्या पटकन काय जेवायला बसत नाही. इथे आपलं रोप ठेवलेलं आहे आणि इथून मग आपण ते तिकडे घेऊन जात असतो. तर आता ह्या पाणीच्या ठिकाणी गेल्या ह्या बाया आणि मी इथे त्यांना पाणी आणून दिलं, तरी मला श्री बोलला मम्मी पाणी दे, तर मी पाणी देण्यासाठी निघून गेली मग. आणि आता आज आहे सोमवार, माझा उपवास आहे. मग मी इथे थोडं मिरच्या आणल्या आहेत, माझाच नाही तर साहेबांचा पण उपवास आहे. आणि साबुदाणे आहेत, तर माझ्या साबुदाण्यांमधनं मुलांनी साबुदाणे खाल्ले आहेत. ओके, मुलांना साबुदाणे आवडतात.
असंही साबुदाणे खाण्याचा माझा आता आज मूड पण नव्हता. त्याच्यानंतर बघा, मी कॅरेट आणल्यानंतर ते लगेच टोपलीमध्ये रोप काढलं आणि ते रोप ना बायांच्या टोपलीमध्ये ठेवलं. आता ते बायांच्या रोप टोपलीमध्ये ठेवल्यानंतर बाया उठत नाही. त्या उठल्या म्हणजे पटकन खूप टाईमपास करतात. त्याच्यामुळे त्यांना जागेवरच पाणी पण देतो, जागेवरच रोप पण देतो. मग त्या फक्त लावतच राहतात. आणि वाफे पण आपले सरळ असल्यामुळे त्यांना असं जास्त टाईमपास करायला वेळच मिळत नव्हता. असा आजचा दिवस पूर्ण आमचा गेला. आजचा दिवस तर खूप छान गेला आणि संध्याकाळ झालेली आहे. माणसं गेली शेतातनं, कारण आपलं पूर्ण जे लावणी होती ती झालेली. सगळं साहित्य ट्रॅक्टरमध्ये भरलं गेलेलं आहे. विंचूचं बिराड म्हणे पाठीवर, अशी गंमत शेतकऱ्याची असते. पण पूर्ण साहित्य परत शेतातनं घरी आणायचं असतं. आणि बघा, आता आम्ही जात असताना काय झालं, आमच्या साहेबांचा मोबाईल हरवला. म्हणजे ते घरी गेल्यावर कळलं आम्हाला की मोबाईल त्यांचा हरवला असं. तर तो ट्रॅक्टरवरनं पडल्यानंतर तो उचलला का कुठे गेला तो ते कोणालाच माहीत नाही, कारण नदीमधनं गेलो होतो, नदीत पाणी होतं, त्याच्यामुळे तो मोबाईल काही सापडला नाही. पण बघा, आमचा नजारा गावाचा किती सुंदर आहे, आमच्या शेतातून किती छान दिसतो. तर हा हा व्हिडिओ जो आहे तो मंगळवारचा आहे. मंगळवारी पण आपली कांदा लागवड चालू होती. तर इथे आज रोप संपून गेलेलं होतं रोप आणि मग आता इथे 2-3 कॅरेट रोप आहे, ते उद्याच्या दिवशी म्हणजे बुधवारी मला लावायचं आहे घरच्या घरी. उद्या काही माणसं नाही आहेत, कारण जे रोप आहे ते वाया न जाऊ देता दुसऱ्या शेतात ते 3-4 वाफे लागतील, ते लावायचे आहे. तर हे मंगळवारच्या दिवशीचा फोटो आहे जिथे आपण लागवड केली. तर इथे मला लावायचं आहे, हा गुरुवारचा आहे. इथे मी लावणार आहे लसूण लावला. आणि हा जो व्हिडिओ आहे ना हा शनिवारचा आहे. मी शुक्रवारी पिंपळनेरला गेली होती साहेबांचा मोबाईल घ्यायला. तर इथे ना बेले पाडायचं चालू आहे. मोठा तुकडा आहे आणि ट्रॅक्टर बेले पाडते. तर मला मेर म्हणजे बांधावर बसायचं आहे नाही, तर ट्रॅक्टरवाल्याला सरळ येऊ दे असं सांगायचं, कारण हे बेले सरळ यायला पाहिजे आणि मोठा तुकडा असल्यामुळे त्याच्यामुळे ते हे काम मला आज शनिवारी दिले. साहेब दुसऱ्या शेतामध्ये पाईपलाईन फुटली आहे, ती बसवायला गेलेले आहेत साहेब आणि मुलं. शनिवारी मुलं घरीच असतात. आणि माझ्या या शेतातून बी बघा किती छान असा नजारा दिसत आहे, खूप सुंदर असतं. इथे आपल्याला ठिबकवर कांदे लावायचे आहे आणि पाणी पण भरायचं आहे. सोमवारपासून दिवसाची लाईट आहे. बघू आता काय काय होतं ते पुढच्या आठवड्यामध्ये.
तर ह्या वीकमध्ये माझी सगळी धावपळ होती आणि हा व्हिडिओ बनवायचं कारण असंच झालं की म्हटलं चला तुम्ही पण विचार केला असेल की ह्या हप्त्यावर कुठे गेले आहेत. म्हटलं होतं तुमच्याबरोबर ब्लॉग शेअर करेल असं, पण ब्लॉग शेअर करायला, ब्लॉग बनवायला, मध्ये मध्ये जे व्हिडिओ बनवायला वेळ मिळायला पाहिजे ते माझ्या डोक्यातनंच जातं की आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे होतं असं. मग ते कधी तर थोडंसं पहिल्या दिवशी शूट केलं होतं, त्याच्यानंतर माझ्याकडनं शूट झालंच नाही, कारण धावपळ तितकीच होती. जे जे शूट झालं ते ते मी तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, बाकी काही नाही. तर एक कमेंट्स होती की तुमची व्ह्यूज येत नाही मग तुम्ही का <laughs> व्हिडिओ बनवतात. तर त्या दादाला सांगते, व्ह्यूजवर पैसे मिळत नाही. तर ॲडवर पैसे मिळतात. त्याच्यासाठी पण तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करावं लागतं, चॅनलचा यूट्यूबचा क्रायटेरिया कंप्लीट करावं लागतं, त्याच्यावर नंतरच तुम्हाला तुमचे पेमेंट मिळतं. तर एवढंच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.